नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमचं आपल्या क्राईम टाईम्स मराठी या विशेष शोमध्ये, जिथे आपण उलगडतो अशा काही सत्य घटना ज्या ऐकून अंगावर काटा येतो. प्रत्येक कथेमागे एक रहस्य दडलेलं असतं, कधी लोभाचं, कधी रागाचं, तर कधी अशा नात्याचं ज्याला समाज कधी मान्य करत नाही. रक्त, दगा आणि कट कारस्थानांच्या या अंधारमय प्रवासात आज आपण पाहणार आहोत दोन अशा घटना जिथे गुन्हेगार दुसरे तिसरे कोणी नसून आपल्याच घरातली, आपल्याच विश्वासातली माणसं होती. एकीकडे एका संशयास्पद घड्याळाने उलगडलेला खुनाचा थरार, तर दुसरीकडे सायकलवरून नेल्या जाणाऱ्या एका गोणीचं भयानक सत्य. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण गुन्ह्याचं जग समजून घेण्यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे. चला तर मग सुरू करूयात आजचा पहिला थरार. आजची आपली पहिली घटना घडली आहे महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या एका मध्यमवर्गीय वसाहतीत. दुपारची वेळ होती, कडक ऊन पडलं होतं. रमेश आपल्या कामावरून जेवण्यासाठी घरी आला होता. तो रोज दुपारी घरी यायचा, पण त्या दिवशी काहीतरी वेगळं घडणार होतं. रमेश घरात शिरला, हातपाय धुतले आणि पलंगावर विसावला. अचानक त्याची नजर पलंगावर पडलेल्या एका घड्याळावर गेली. ते घड्याळ पुरुषाचं होतं. रमेश चकित झाला. त्यानं ते हातात घेतलं आणि स्वतःशीच पुटपुटला, हे घड्याळ तर समीरचं आहे, हे इथे कसं आलं? तेवढ्यात त्याची पत्नी सुनीता तिथे आली. रमेशच्या हातात घड्याळ पाहताच ती गडबडली. तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ती पटकन पुढे झाली आणि रमेशच्या हातातून घड्याळ हिसकावून घेत म्हणाली, अहो ते समीरची बहीण इथे आली होती ना, तिने चुकून ठेवलं असेल. रमेशने तिच्याकडे संशयाने पाहिलं. मग त्याचं त्यात इतकं घाबरण्याचं काय कारण आहे? रमेश म्हणाला आणि जेवायला बसला. सुनीताने विषय बदलला, पण रमेशच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. जेवण झाल्यावर रमेश परत कामावर गेला, पण त्याचं लक्ष कामात नव्हतं. रस्त्यात त्याला सुनीताच्या घाबरलेल्या चेहऱ्याची वारंवार आठवण येत होती. मित्रांनो, रमेश हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील शेवगावचा अतिशय साधा आणि कष्टाळू माणूस. शिक्षणात हुशार होता. इंटरपास केल्यानंतर त्याने वडिलांसोबत शेती करायला सुरुवात केली, पण गावाकडच्या कोरडवाहू शेतीत त्याचं मन रमेना. त्याला काहीतरी मोठं करायचं होतं. शहरात जाऊन नशीब आजमावायचं होतं. वडिलांची परवानगी घेऊन तो कोल्हापूरला आला. तिथे त्याची एका साडी प्रिंटिंगच्या कारखान्यात नोकरी लागली. आयुष्य रुळावर येत होतं. घरच्यांनी त्याच्यासाठी सोलापूरच्या एका चांगल्या घरातली मुलगी पसंत केली, सुनीता. सुनीता दिसायला अतिशय सुंदर, गृहकृतदक्ष. लग्नानंतर सुनीता रमेशच्या आयुष्यात आली आणि त्याचं जग बदलून गेलं. रमेश सुनीतावर जीवापाड प्रेम करायचा. कालांतराने त्यानं त्यांना तीन मुलं झाली. संसार सुखाचा चालला होता. मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून रमेशने सुनीता आणि मुलांना कोल्हापुरात आणलं. तिथे त्यांनी गोविंदनगर भागात घर भाड्याने घेतलं. पण म्हणतात ना, सुखाच्या संसाराला कोणाची तरी दृष्ट लागतेच. रमेशच्या वडिलांचं निधन झालं आणि जमिनीच्या वाटणीसाठी रमेशला आपल्या मोठ्या मुलाला रोहनला गावी पाठवावं लागलं. आता शहरात रमेश आणि सुनीता दोन लहान मुलं राहत होती.
त्यांच्याच चाळीत आणखी दोन भाडेकरू राहत होते. एक होती रमेशची भाची पूजा, जी विधवा होती आणि आपल्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी शहरात काम करत होती. आणि दुसरे कुटुंब होते विशाल आणि त्याची पत्नी सोनी. सोनीचा एक भाऊ होता समीर. समीर तरुण होता, अविवाहित होता आणि त्याला कामधंद्याची विशेष आवड नव्हती. तो बहिणीकडे राहायला आला होता. रिकामा वेळ आणि बोलका स्वभाव यामुळे तो चाळीतल्या बायकांशी गप्पा मारत असे. सुनीता आणि सोनी यांची चांगलीच गट्टी जमली होती. त्यामुळे समीरचा सुनीताच्या घरावर वावर वाढला. समीरला सुनीताबद्दल आकर्षण वाटू लागलं होतं. सुनीताचा साधेपणाचा आणि रमेशच्या सततच्या कामात व्यस्त राहण्याचा फायदा घेण्याचं त्यानं ठरवलं. तो सुनीताशी तासनतास गप्पा मारू लागला. वहिनी, तुम्ही किती सुंदर आहात, पण रमेशराव तुमची कदरच करत नाहीत, असं म्हणत तो सुनीताच्या मनात रमेशबद्दल विष पेरू लागला. दुसरीकडे रमेशला एक जुना आजार जडला होता. जखम बरी होत नसल्याने तो सतत चिडचिड करायचा. कामाचा ताण आणि शारीरिक वेदना यामुळे तो घरी आल्यावर मुलांवर आणि पत्नींवर रागवायचा. याउलट समीर सुनीताशी गोड बोलायचा, तिचं कौतुक करायचा. सुनीताला हळूहळू समीरचा आधार वाटू लागला. रमेश जेव्हा घरी यायचा तेव्हा भांडण व्हायचं. रमेशला पूजाबद्दल सहानुभूती होती. तो पूजाला मदत करायचा, जे सुनीताला आवडत नसे. तिला वाटायचं रमेशचे आणि पूजाचे काहीतरी संबंध आहेत. या संशयाचा फायदा समीरने घेतला. त्याने सुनीताला पूर्णपणे आपल्या जाळ्यात ओढलं. समीरने सुनीताला म्हटलं, वहिनी, या सौंदर्याचा काय उपयोग जर त्याला जोडीदारच नसेल. मी आहे ना तुमची काळजी घ्यायला. आणि तिथेच मर्यादाची सीमा ओलांडली गेली. सुनीता आणि समीर यांच्यात जवळीक निर्माण झाली. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे सुनीताचा तेरा वर्षाचा मुलगा आकाश याला हे सर्व समजत होतं. समीरने आकाशलाही आपल्या बाजूने करून घेतलं होतं. तो आकाशला पैसे द्यायचा, खाऊ द्यायचा. त्यामुळे आकाशला आपला बाप नकोसा आणि समीर हवासा वाटू लागला. घरातली शिस्त आणि वडिलांचा धाक मुलाला नको होता. रमेशने कधी मुलाला रागवलं की मुलगा उलट उत्तर देऊ लागला. घरात रोज कलह होऊ लागले. एके दिवशी रमेशने सुनीता आणि समीरला घरात एकत्र पाहिलं. कडाक्याचं भांडण झालं. रमेशने समीरला मारहाण केली आणि घरात येण्यास बंदी घातली. पण चोरट्या भेटी सुरूच राहिल्या. आता सुनीताला रमेशचा अडथळा वाटू लागला. ती समीरला म्हणाली, आता मला हे रोजचं भांडण सहन होत नाही, आपण पळून जाऊया. पण समीरला पळून जाण्यात रस नव्हता. त्याला सुनीता हवी होती, पण जबाबदारी नको. शिवाय पळून जाण्यासाठी पैसेही नव्हते. त्याने सुनीताला एक भयानक सल्ला दिला, जर रमेशच नसेल तर हे सर्व आपलंच होईल, घर, पैसा आणि आपण. सुनीताच्या डोळ्यावर प्रेमाची आणि रागाची पट्टी इतकी घट्ट होती की तिने पतीच्या खुनाचा कट रचायला होकार दिला. तारीख ठरली अठ्ठावीस मे दोन हजार पंधरा. त्या दिवशी रमेशची नाईट शिफ्ट होती. तो दुपारी घरी झोपला होता. दुपारचे दोन वाजले होते. सुनीताने लहान मुलाला बाहेर खेळायला पाठवलं. घरात फक्त सुनीता आणि समीर आणि मोठा मुलगा आकाश होता. समीरने येताना एक धारदार शस्त्र आणलं होतं. रमेश गाढ झोपत होता. त्याला कल्पनाही नव्हती की ज्या पत्नीवर त्याने जीवापाड प्रेम केलं तीच त्याचा काळ बनणार आहे. समीर आत आला. सुनीताने इशारा केला आणि काही क्षणातच समीरने झोपलेल्या रमेशवर वार केला. रमेशला प्रतिकार करण्याची संधीच मिळाली नाही. रक्ताच्या थारोळ्यात रमेशचा अंत झाला. दुर्दैव म्हणजे हे सगळं त्यांचा तेरा वर्षाचा मुलगा पाहत होता.
आता प्रश्न होता मृतदेहाचा. त्यांनी ठरवलं की मृतदेहाचे तुकडे करून गोणीत भरून बाहेर फेकून द्यायचे. ते मृतदेह गोणीत भरत होते, इतक्यात बाहेरच्या दरवाजावर कुणीतरी टकटक केली. तो रमेशचा मेहुणा विशाल होता. दाराखालूनच रक्त बाहेर येत होतं. विशालने ते पाहिलं आणि त्याला धक्का बसला. त्याने आरडाओरडा केला. हे पाहून सुनीता, समीर आणि आकाश मागाच्या दार मागच्या दाराने पळून गेले. लोकांनी पोलिसांना बोलावले. इन्स्पेक्टर हर्षवर्धन आणि त्यांची टीम घटनास्थळी आली. आतलं दृश्य पाहून पोलिसांचीही झोप उडाली. पोलिसांनी वेगाने तपास सुरू केला. आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी कोल्हापूर बसस्थानकावरून त्यांना अटक केली. चौकशीत सुनीताने निर्लज्जपणे गुन्हा कबूल केला. तिने सांगितलं की पतीच्या अडथळ्यामुळे आणि समीरवरील प्रेमापोटी तिने हे केलं. समीरनेही कबुली दिली. न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि आकाशला बालसुधारगृहात पाठवलं. एका क्षणिक मोहाने सुनीताने पती गमावला, मुलांचं भविष्य उद्ध्वस्त केलं आणि स्वतःचं आयुष्य तुरुंगाच्या अंधारात ढकललं. मित्रांनो, आता वळूयात आपल्या दुसऱ्या घटनेकडे. ही घटना नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील आहे, जिथे माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडला. तारीख सतरा ऑक्टोबर दोन हजार सोळा, सकाळची वेळ. नागपूरजवळील चिलावात गावच्या बाहेर असलेल्या एका जंगलात रस्त्याच्या कडेला एक सायकल उभी होती. त्या सायकलच्या मागच्या कॅरियरवर एक मोठी गोणी बांधलेली होती. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी पाहिलं की त्या गोणीतून रक्त पाझरतंय आणि माशा घोंगावत आहेत. गावकऱ्यांनी पोलिसांना फोन केला. इन्स्पेक्टर रामविलास यादव आपल्या टीमसह तिथे पोहोचले. त्यांनी ती गोणी उतरवली आणि गोणी उघडताच आतून एक मृतदेह बाहेर आला. वय अंदाजे पस्तीस ते छत्तीस वर्ष. डोक्यावर जड वस्तूने प्रहार केल्याने चेहरा ओळखता येत नव्हता. अंगात बनियान आणि लुंगी होती. यावरून अंदाज येत होता की खून रात्री झोपेत असताना झाला असावा. पोलिसांनी तपास सुरू केला. मृतदेहाची ओळख पटली. तो होता सुरेश, जो याच भागातला एक प्रॉपर्टी डीलर होता. सुरेशचा जमिनीचा व्यवसाय होता. त्यामुळे सुरुवातीला पोलिसांना वाटलं की हा जमिनीच्या वादातून झालेला प्रकार असावा. पोलिसांनी सुरेशच्या घरी धाव घेतली. घरी कोणीच नव्हतं. शेजाऱ्यांनी सांगितलं की सुरेशच्या घरातून काल रात्री भांडणाचा आवाज येतो. आज सकाळी सर्वजण गायब आहेत. पोलिसांनी घराची तपासणी केली तेव्हा पलंगावर रक्ताचे डाग आढळले. म्हणजेच खून घरात झाला होता आणि मृतदेह सायकलवरून जंगलात नेला होता. सुरेश एकत्र कुटुंबात राहत होता. त्याचा मोठा भाऊ दिनेश, वहिनी आणि त्यांचा मुलगा राहुल हे सर्व एकाच आवारात पण वेगवेगळ्या खोल्यामध्ये राहत होते. सुरेश नोकरीनिमित्त चेन्नईला असायचा आणि त्याची पत्नी राधिका गावी मुलासोबत राहायची. सुरेश घरी नसल्यामुळे घरातील छोटी मोठी कामं करण्यासाठी त्याचा पुतण्या राहुल राधिकाला मदत करायचा. राहुल आणि राधिका यांचं वय जवळपास सारखंच होतं. दोघे समवयस्क असल्यामुळे त्यांच्यात चांगली मैत्री झाली. राहुल राधिकाला काकू मानण्याऐवजी मैत्रीण मानू लागला आणि याच मैत्रीचं रूपांतर एका अशा नात्यात झालं ज्याला ना समाज मान्यता देतो ना कायदा.
गावात त्यांच्याबद्दल कुजबूज सुरू झाली. पण राहुल आणि राधिका एकमेकांच्या प्रेमात इतके आंधळे झाले होते की त्यांना जगाची पर्वा नव्हती. दोन हजार चौदा साली सुरेशला कोण्या हितचिंतकाने फोन करून सांगितलं की तुझ्या बायकोचं आणि पुतण्याचं काहीतरी चाललंय. सुरेश तडकाफडकी नोकरी सोडून गावी आला. त्याने प्रॉपर्टीचा व्यवसाय सुरू केला, जेणेकरून तो कायम घरी राहू शकेल. एके दिवशी दुपारी सुरेश अचानक घरी आला आणि त्याने राधिका आणि राहुलला आक्षेपार्ह स्थितीत पाहिलं. सुरेशच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या पुतण्याला मुलासारखं मानलं त्यानेच विश्वासघात केला होता. सुरेशने भावाला सर्व सांगितलं. मोठी पंचायत झाली. राहुलला मारहाण करून घरातून हाकलून देण्यात आलं. राहुलला नागपूरला पाठवण्यात आलं, जेणेकरून तो राधिकापासून दूर राहील. राधिकाचीही गावात खूप बदनामी झाली, पण या अंतरामुळे त्यांचं प्रेम कमी होण्याऐवजी द्वेषात बदललं. तो द्वेष सुरेशबद्दलचा होता. राहुल नागपूरमध्ये शिवाजीनगर भागात भाड्याने खोली घेऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करू लागला. पण त्याचं मन अभ्यासात नव्हतं, त्याचं मन राधिकाकडे होतं. सुरेश घरी असल्याने राहुलला राधिकाशी बोलताही येत नव्हतं. राधिकाने हे भांडण करून माहेरी जाणं पसंत केलं होतं. सोळा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी राहुलला राधिकाची आठवण येत होती. त्याला वाटलं, जोपर्यंत काका जिवंत आहे तोपर्यंत मी राधिकाला कधीच भेटू शकणार नाही. रागाच्या भरात त्याने एक भयंकर निर्णय घेतला. तो नागपूरहून गुपचूप गावी यायला निघाला. रात्री अकरा वाजता राहुल गावी पोहोचला. त्याला कोणी पाहू नये म्हणून तो अंधारात लपत होता आणि आपल्याच घरी आला. त्याला माहीत होतं की त्याचे वडील बाहेर येऊ नये म्हणून त्याने त्यांच्या खोलीची कडी बाहेरून लावली. त्यानंतर तो मागच्या भिंतीवरून सुरेशच्या खोलीत शिरला. सुरेश गाढ झोपेत होता. राहुलने घरात पडलेला एक लोखंडी रॉड उचलला. त्याच्या डोळ्यासमोर फक्त राधिकाचा चेहरा आणि काकाचा अडथळा होता. त्याने पूर्ण ताकदीने सुरेशच्या डोक्यावर सलग तीन वार केले. सुरेशचा जागीच मृत्यू झाला. आता मृतदेह लपवायचा होता. राहुलने घरातली एक रिकामी गोणी घेतली. सुरेशचा मृतदेह त्यात भरला. पहाटेचे चार वाजले होते. त्याने सुरेशची सायकल घेतली आणि ती जड गोणी कॅरियर कॅरियरवर ठेवून जंगलाच्या दिशेने निघाला. त्याचा प्लॅन होता की मृतदेह जंगलात फेकून परत यायचं. पण वाटेत एक ट्रॅक्टर समोरून आला. ट्रॅक्टरच्या लाईटमुळे राहुल घाबरला. त्याला वाटलं आपण पकडले जाऊ. त्याने सायकल तिथेच रस्त्याच्या कडेला टेकवली आणि अंधारात पळून गेला. ट्रॅक्टरवाल्याने त्याला पळताना पाहिलं होतं, पण अंधारामुळे ओळखलं नाही. राहुल पळत पुन्हा नागपूरला गेला आणि काही घडलंच नाही असं वागू लागला. पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा त्यांना कळालं की घटनेच्या दिवशी राहुल नागपूरमध्ये नव्हता. खबऱ्याने टीप दिली की राहुल गावी दिसला होता. पोलिसांनी नागपूरला जाऊन राहुलला उचललं. सुरुवातीला त्याने नकार दिला, पण जेव्हा पोलिसांनी ट्रॅक्टरवाल्याचा जबाब आणि मोका मोबाईल लोकेशन दाखवलं तेव्हा राहुल कोलमडला. त्याने कबूल केलं की काकूवरील प्रेमासाठी आणि काकाच्या अडथळ्यामुळे त्याने हा खून केला. राधिकाला जेव्हा कळालं तेव्हा तिला धक्का बसला, कारण तिला पतीचा राग होता, पण पतीचा खून व्हावा अशी तिची कधीच इच्छा नव्हती. राहुलच्या या वेडेपणामुळे सुरेशचा जीव गेला. राधिका विधवा झाली आणि राहुलचं तरुण आयुष्य तुरुंगात सडणार आहे.
मित्रांनो, या दोन्ही कथांमधून एकच गोष्ट समोर येते. जेव्हा माणूस आपल्या भावनांवरचं नियंत्रण गमावतो तेव्हा विवेक नष्ट होतो. पहिल्या कथेत सुनीताने एका परपुरुषाच्या नादाला लागून आपल्या पतीचा जीव घेतला आणि स्वतःच्या मुलाला गुन्हेगार बनवलं. दुसऱ्या कथेत राहुलने अनैतिक संबंधाच्या मोहापायी आपल्या सख्ख्या काकांचा निर्घृण खून केला. ह्या घटना आपल्याला विचार करायला लावतात की आपल्याला समाजात नात्याची वीण इतकी कमकुवत का होत चालली आहे? राग, द्वेष आणि क्षणिक मोह माणसाला इतक्या खालच्या थराला नेऊ शकतो का? यावर तुमचं मत काय आहे? तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, कारण गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जागरूकता हीच पहिली पायरी पायरी आहे. भेटूया पुढच्या भागात एका नवीन गुन्ह्याच्या शोधासह आणि एका नवीन सत्यासह. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत रहा क्राईम टाईम्स मराठी. जय हिंद.